नगरपरिषद निवडणूक युतीबाबत आमदार राजेश पाडवींची भूमिका ठरणार निर्णायक. परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी बेधडक राजकीय विश्लेषण. नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस राजकारणाचा खेळ तापला. नंदुरबार जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे बिगुल वाजल्यानंतर राजकीय रंगमंचावर चर्चा रंगली आहे. विशेषतः आमदार राजेश पाडवी यांच्या भूमिकेबाबत. युती की स्वतंत्र लढत? नुकतीच घरवापसी केलेल्या डॉक्टर हिना गावित यांनी स्पष्ट केले, नंदुरबार आणि अक्कलकुवा येथे शिंदे सेनेसोबत युती शक्य नाही. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निकालानंतरच युतीबाबतचा निर्णय घेतला जाईल असे सूचक विधान केले. दरम्यान जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी स्थानिक पातळीवर निर्णय घेण्याचे स्वातंत्र्य दिल्याचे सांगितल्याने आता सर्वांचे लक्ष आमदार राजेश पाडवींच्या मूडकडे लागले आहे. तळोदा नगरपरिषदेत तिरंगी लढतीची चिन्हे. तळोद्यात भाजप आणि शिंदेसेना स्वतंत्र प्रचार करा तयारीला लागले आहेत. दोन्ही पक्षांनी प्रचाराची सरगम सुरू केली असून सोशल मीडियावर उमेदवारांची पोस्टर्स झळकू लागली आहेत. राजेश पाडवी आणि चंद्रकांत रघुवंशी यांचे संबंध जरी चांगले असले तरी मैदानात मात्र पक्षनिष्ठा प्रबळ दिसते. शिंदे सेनेचे लोकाभिमुख काम तळोद्यात मजबूत आहे, पण शहाद्यात अद्याप अपेक्षित बळ नाही. त्यामुळे पाडवींच्या रणनीतीकडे सर्वांचे लक्ष केंद्रित झाले. भाजपकडून नगराध्यक्षपदासाठी तिरंगी शर्यत. भाजपमध्ये नगराध्यक्षपदासाठी अजूनही तिढा कायम आहे. माजी नगराध्यक्ष अजय परदेशी, युवा नेते जितेंद्र सूर्यवंशी आणि प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर शशिकांत वाणी हे तिघेही जोरदार इच्छुक आहेत. सोशल मीडियावर प्रचाराचा नारळ फुटलाय, पण अंतिम निर्णयाची वाट अजून पाहिली जाते. राजेश पाडवींची भूमिका ठरणार निर्णायक. युतीबाबत अजूनही स्पष्ट भूमिका नसल्याने स्थानिक पातळीवर उमेदवार, आमदार काय ठरवतात याकडे पाहतायत. जर पाडवींनी शिंदे सेनेसोबत हातमिळवणी केली तर समीकरणे पूर्णतः बदलू शकतात आणि जर स्वतंत्र लढत दिली तर तिरंगी सामना अटळ. तळोद्याच्या राजकारणात सध्या चर्चा फक्त एकच, आमदारांचा मूड काय? आणि याच मूडवर ठरणार नगरपरिषदेचे भविष्य. परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूज पाहत रहा आमचं बेधडक राजकीय विश्लेषण.